तर नोएडामधील उज्ज्वल किशोर आणि त्याची पत्नी नीलू श्रीवास्तव यांना पॉर्न साईट्सना अश्लील व्हिडिओ आणि कंटेंट पुरवणाऱ्या प्रकरणी अटक करण्यात आलेली. तर अटकेनंतरून आता महत्त्वाची अपडेट ही समोर येऊ लागली, ज्यात नोएडामधील भाड्याच्या घरात चालणाऱ्या या पॉर्नोग्राफिक स्टुडिओमध्ये अवघ्या 4 तासात पॉर्न व्हिडिओ तयार करण्यात येत असल्यास सांगण्यात येते. तर मग अशात नेमकं उज्ज्वल नीलूचं हे प्रकरण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर ईडीच्या पथकाने नुकतंच नोएडाच्या सेक्टर 105 मधील बंगल्यावर छापा टाकला आणि या जोडप्याला अटक केली. तर पथकाने या दोघांसोबत उपस्थित असलेल्या 3 महिला मॉडेलचे सुद्धा जबाब नोंदवलेले. तर या प्रकरणाबद्दल स्थानिक लोकांशी बोलले असता त्यांनी सांगितलं की दररोज 2 ते 3 महिला मॉडेल या घरात येत असत आणि सुमारे 4 तासांनी परत जात असत. त्यामुळे असा अंदाज व्यक्त केला जातोय की अश्लील कंटेंटचा काही भाग हा सुमारे 4 तासात चित्रित केला जात असावा. तर बहुतेक मॉडेल्स हे सकाळी 11 ते दुपारी 1च्या दरम्यान या घरात येत असत. तर या जोडप्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांशी कोणतेही संबंध नव्हते, त्यामुळे शेजारी सुद्धा त्यांच्यापासून अंतरच हे राखून होते. तर खरं तर ईडीने शुक्रवारी नोएडामधील एका जोडप्याच्या उज्ज्वल किशोर आणि नीलू श्रीवास्तव यांच्या घरावर छापा टाकला. तर दोघांवर सुद्धा मॉडेलसोबत आपल्या स्वतःच्या घरात ॲडल्ट व्हिडिओ शूट केल्याचा आणि ते व्हिडिओ आंतरराष्ट्रीय पोर्नोग्राफिक वेबसाईट चालवण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या सायप्रस येथील कंपनीला पुरवल्याचा आरोप आहे, ज्यात सबडीजी व्हेंचर प्रायव्हेट लिमिटेड आणि त्यांच्या प्रमोटर्स विरुद्ध चौकशी संदर्भात परकीय चलन व्यवस्थापन कायदा फेमा अंतर्गत टाकण्यात आलेल्या छाप्यांमध्ये 8 लाख रुपये रोख हे जप्त करण्यात आल्याचं केंद्रीय तपासात संस्थेने एका निवेदनात हे म्हटलेले. तर ही कंपनी जोडप्याची नियंत्रित ही केली जात होती असा आरोप आहे की दोघेही त्यांच्या घरातून एक ॲडल्ट वेबकॅम स्ट्रीमिंग स्टुडिओ चालवत होते आणि हे व्हिडिओ सायप्रस येथील टेक्निस लिमिटेड नावाच्या कंपनीसोबत शेअर करत होते. तर ईडीच्या मते टेक्निस लिमिटेड ही एक्स हॅमस्टर आणि स्ट्रीप चॅट यासारख्या पॉर्न वेबसाईटची ऑपरेटर आहे. दरम्यान जाहिरात, मार्केट रिसर्च आणि जनमत सर्वेक्षण यासारख्या सेवांच्या स्वरूपात सबडीजी व्हेंचर्स आणि त्यांच्या संचालकांच्या खात्यांमध्ये परदेशी पैसे हे नियमितपणे येत होते असे ईडीने म्हटले. तर तथापि हे पैसे एक्स हॅमस्टर व स्ट्रीम केलेल्या ॲडल्ट व्हिडिओमधून सुद्धा मिळाले असल्याचं मानलं जाते. तर ईडीच्या सोर्सेसचं म्हणणे आहे की हे फेमाचे उल्लंघन आहे, कारण हा पैसा ॲडल्ट कंटेंट सेवेसाठी दिला जात होता जे भारतात बेकायदेशीर आहे. तर तपासात असं दिसून आले की वरील कंपनी आणि तिच्या संचालकांच्या बँक खात्यांमध्ये एकूण 15.66 कोटी रुपये बेकायदेशीरपणे पाठवण्यात आले होते. तसंच नेदरलँड्समधील एक अघोषित बँक खात्यात टेक्नियस लिमिटेडने सुमारे 7 कोटी रुपये ट्रान्सफर केले होते.
तर EDच्या म्हणण्यानुसार हे जोडपं मॉडेलिंगमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या मुलींना सोशल मीडियावर आमिष दाखवत असे आणि जाहिरातींद्वारे मॉडेलची भरती केली जात असे आणि त्यांना मोठ्या कमाईच्या आमिषाने पॉर्न व्यवसायात ढकललं जात होतं. दरम्यान ॲडल्ट व्हिडिओमधून मिळणाऱ्या कमाईपैकी 25% रक्कम ही मॉडेल्सना देण्यात यायची. पण मग अशात यांचा पर्दाफाश हा झाला कसा हे पाहिलं तर परकीय निधीची माहिती गोळा करणाऱ्या ED पथकाला अलीकडेच माहिती मिळाली होती की नोएडामध्ये एक टोळी सक्रिय आहे, जी पॉर्न साईटसाठी सामग्री पुरवून परदेशातून निधी ही मिळवत आहे. तर यानंतरून EDच्या पथकानं छापा टाकला. तर मग पथकाने कंपनीचे संचालक उज्ज्वल किशोर आणि नीलू श्रीवास्तव या जोडप्यांना अटक केली आणि त्यांना दिल्लीला नेले. तर मग एकूण अशा काही प्रकारे EDने नोएडामधील उज्ज्वल आणि नीलूचा पॉर्न व्यवसायाचा पर्दाफाश केलाय. अशात या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.